मीराबाई गर्ल्स हायस्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिन निमित्त बाप गौरवाचा धनी कार्यक्रम उत्साहात संपन्न. प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. सिंदखेडा येथील मीराबाई गर्ल्स हायस्कूलमध्ये 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त बाप गौरवाचा धनी कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. 27 फेब्रुवारी हा दिवस म्हणजे प्रसिद्ध ज्येष्ठ लेखक, कवी, कादंबरीकार, नाटककार विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. मान्यवरांच्या हस्ते कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत दीप प्रज्वलन व ग्रंथपूजनानं कार्यक्रमास सुरुवात झाली. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक JP Patil होते. KK Chaudhari, MY Pawar, KS Pardeshi, VR Wagh, Atul Marathe, SJ Kulkarni, RR Suryavanshi व्यासपीठावर विराजमान होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून BR वाघ यांनी विद्यार्थिनींना कवी कुसुमाग्रजांचा परिचय करून देताना सांगितले की आतापर्यंत अनेक कवी लेखकांनी आईचे गोडवे गायले, पण बाप मात्र दुर्लक्षित राहतो. मराठी भाषा गौरव दिन निमित्त बाप विषयावरील बाप गौरवाचा धणी हा नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित केल्याचं सांगितलंय.
एक परी राणी उतरले तोंड डोळ सुकलेले पाणी, रोजचेच आळे सारे काही आज नाही, माफी कशी माग पोरी मला तोंड नाही, झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजतच तरी पण येतील तू खुशीत, सांगायचं आहे माझ्या सांगण्याचं तुला, दमलेल्या बापाची ही कहाणी तुला, नगरीत होती होती भारी, घामाघूम राजा करी लोक.
कत्तलीच्या उद्देशानं गोवंश भरून जाणारे वाहन गोरक्षकांनी अडवून गोवंशांना दिले जीवदान. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी सर्व ठिकाणी महाशिवरात्री साजरी होत असताना सकाळी 10 वाजेच्या सुमारास पंजाब येथून गोवंश भरून कत्तलीच्या उद्देशानं मालेगाव दिशेनं जाणारे धुळे येथील लळिंग टोल नाक्यावर येत असल्याची गुप्त माहिती गोरक्षक टीमचे गोरक्षक संजय शर्मा, नेहाताई पटेल, दादा माऊली, प्रणित मंडली, महेश राजपूत, अक्षय गवळी, समाधान वाघ, गजानन सोनवणे, चेतन माळी यांना मिळाली. त्यानुसार धाव घेत सदर वाहनाची चौकशी करता त्यात गोवंश आढळले. वाहन 14 ट्रकी चक होते. 14 चाकी ट्रक होते. त्यात 12 गोमाता व 10 2 नंदी पिल्लांपैकी एकाचा मृत्यू झाला. एकूण 22 गोवंशांना वाचवण्यात यश आले. पोलीस विभाग वेळोवेळी मदत करत असते. खानदेश गोशाळा धुळे आद्य गोरक्षक श्री छत्रपती शिवाजी महाराज गोरक्षा जन आंदोलन धुळे विभाग यांनी या कामी सहकार्य केले.
बोले के प्रेग्नेंट हमको मालूम नहीं है।
तुमको ऐसा बोला, डॉक्यूमेंट फर्जी बना के प्रेग्नेंट बोल के डॉक्यूमेंट बनाया तुम्हारे पास है ना?
मालूम नहीं है।
अभी चेक कर लेंगे, कोई बात नहीं.
हम बताएंगे.
पंजाब से गाड़ी भरी है ना?
जी.
तेरा नाम क्या है रे? तेरा रे भैया, तेरा रे?
खजान.
गाड़ी का मालिक का नाम? दानिश की गाड़ी है ना ये?
मालिक की है गाड़ी.
किसकी गाड़ी है रे? ड्राइवर है. गाड़ी का मालिक बोल इज्जत में, कौन है गाड़ी का मालिक?
का नाम बोल गाड़ी के. पापा का नाम बोलो.
क्या तेरे पिताजी के नाम पे है गाड़ी? गाड़ी के डॉक्यूमेंट चेक करूंगा, है ना? सही में तेरे पे आपको किसी ने हाथ लगाया, किसी ने मारा है, किसी ने पैसे वैसे छीने?
कुछ नहीं किया.
मोबाइल छीना आपका?
कुछ नहीं बोला किसी ने हमको. हम ऐसे बोले, किसी ने कुछ नहीं बोला. भैया जी ने हाथ दिया गाड़ी को करके भैया उन्होंने गाड़ी को हाथ दिया, हमने साइड लगा लिया गाड़ी.
चलेगा.
ना उन्होंने हमको कुछ बोला, ना हमने कुछ बोला. नहीं, झूठ मारे नहीं.
किसी भाई ने नहीं बोला.
किसी भाई ने सामने किसी ने हाथ नहीं लाया, ना किसी ने गाड़ी दी हमको.
नहीं बोला.
भाऊ प्रणील.